श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आमच्या स्वप्नाली तडाखे या यूट्यूब चॅनलमध्ये, म्हणजेच की सामान्य कॉमेडीवाले या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आपण आता चाललो आहोत, तुम्ही विचार करत असाल की नक्कीच चालले तरी या कुठे? तर आपण चाललो आहोत आज स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये. स्वामी समर्थांच्या मंदिरा म्हणजे की आपले स्वामी समर्थ त्यांच्या स्वतःच्या हक्काच्या जागेमध्ये, म्हणजेच की त्यांचं स्वतःचं असं एक छानसं घर बांधलेलं आहे. त्या घरामध्ये आज त्यांची स्थापना होणार आहे. त्या घरामध्ये आज स्वामी जाणार आहेत आणि त्याचाच दर्शन घेण्यासाठी व त्या सेवेचा लाभ घेण्यासाठी मी आज समर्थाला घेऊन चालले आहे स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये. तर तुम्ही देखील दर्शन घ्यायला विसरू नका. आणि हो, 10 तारखेला गुरुपौर्णिमा आहे, अजिबात कोणीही विसरायचं नाही. आणि आपण आपल्या स्वामींच्या नवीन मंदिराजवळ पोचलेलो आहोत आणि इथे बघू शकता अनेक सेवेकरी या मंदिरामध्ये स्वामींचं दर्शन घेण्यासाठी व सेवेचा लाभ घेण्यासाठी जमा झालेले आहेत. तर चला आपण पण त्या सेवेचा लाभ घेऊया. प्रथमतः गेल्यानंतर इथे प्रसाद द्यायला दोन मुले बसले होते, प्रसादही होताच. व मी पहिल्यांदा स्वतःचे पाय धुतले, कारण मंदिरामध्ये जाताना प्रथमतः आपल्या स्वतःच्या पायावरती पाणी ओतून घेणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे प्रथमतः आपल्या पायावरती पाणी घ्यायचं. तिथून पुढे मी स्वामींच्या मंदिरामध्ये गेलो तर अनेक सेवेकरीही तिथं सेवेला बसले होते. तर हे बघू शकता स्वामींचं मंदिर असं छानसं डेकोरेट केलेलं आहे. आणि इथे बघू शकता अनेक लाखो सेवेकरी इथे स्वामी दर्शनासाठी बसलेले आहेत. तर त्यातले तुम्ही एक होऊन स्वामींचं दर्शन घ्यायला विसरू नका हो. 10 जुलैला गुरुपौर्णिमेलाही गुरुपद घ्यायला कोणीही विसरायचं नाही. शक्य असल्यास तुम्ही आगशिवनगर येथील दरबारात येऊन किंवा तुमच्या जवळपास असलेल्या मंदिरात जाऊन गुरुपद घ्यायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट श्री स्वामी समर्थ.
विश्वदेव वाच प्रतिमर्तमारीं मद मनुष्य मद जनिष्य मद वक्ष्यामि मद विदिशामि मधुमति देवेभ्यो वाच मुद्रा सुरसेना मनुष्यभ्यां मा देवा मधुशमहय पितरान्नमन्दन्तु ओम शांतिः शांती शांतिः.
हवनाला आता सुरुवात करायची आहे सर्वांनी.
अनुवाक पहिला. ओम नमस्ते रुद्रामना अतुतेश्वे नमः. नमस्ते रुद्राम वायु पार्थिते नमः. शिवतमाय शिवोबसेन शिवा शरवयातनाथ रुद्र मृडयः तेषु रुद्र शिवतनर्ग पापनाशिने यानसर शांत गिरिशांत गिरिशांत शास्ते विपुरुष शिवगिरि दुर्वगिरि ह्रीं पुरुषं जगतः सर्वतमं गिरिशांच पद्मासी आधार सर्वक्षुभ्य सुमनाथ.
देवन्तः प्रथमदिव्यभिषेकाः सर्वयन्यः।
ज्या ज्या महिलांची नावं घेतली तरी पटकन येऊन बसायचं हा कडेला. पाटील निकम ते ह्या भात भात फक्त इथं दे. संजीवनी पवार, ठीक आहे. मंगल यादव, पद्मा म्हात्रे, अर्चना कदम, सुषमा राव, सुनीता पाटील, संजीवनी पवार, ठीक आहे. मंगल यादव, पद्मा म्हात्रे, अर्चना कदम, सुषमा राव, सुनीता पाटील.